नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजचा पण व्हिडिओ रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. जेव्हा मी वेस्ट कापडापासून एक फॅन्सी टेबल मॅट दाखवली होती ना, तर त्या व्हिडिओ खाली मला एका ताईंची कमेंट आलेली, त्यांचे स्क्रीनशॉट पण मी तुम्हाला स्क्रीनवरती लावते. मनीषा ताई म्हणून त्यांची आयडिया आहे. तर त्यांचं म्हणणं होतं की बनियन टाईप किंवा भाजीला आणण्यासाठी म्हणजे साडीची किंवा ब्लाऊज पीसच्या क्लॉथपासून अस्तर लावून पिशवी दाखवा म्हणून. तर त्यासाठीच मी हा रिक्वेस्टेड व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर तुमच्यासाठी नक्कीच युजफुल ठरणार आहे. तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी बघा मी इथे अशा पद्धतीने साडी आहे ती डबल फोल्डमध्ये टाकून घेतलेली आहे. बघा इकडनं बंद बाजू आहे, इकडनं ओपन साईड आहे आणि एवढीच घडी मी घेतलेली आहे, कारण की इकडची साडी आपल्याला लागणार नाही. तरी याची रुंदी सांगते मी तुम्हाला किती घ्यायची आहे ती. तर माझी फोल्ड घडी आहे बघा, म्हणजे 17ला थोडीशी कमी आहे, तुम्ही 16 ते 17 इंच घेऊ शकता. मी जेवढी घडी टाकलेली तेवढीच घेणार आहे आणि लांबी घेणार आहे मी इथे 40 इंच बघा या पद्धतीने. आणि 40 इंचावरती आपण एक मार्क करून घेऊ. तर इथे डबल कापडाची आपली सोबतच कटिंग होणार आहे, कारण की अस्तरसाठी पण मी इथे ह्याच साडीचा कपडा आहे तो वापरणार आहे. तर इकडनं पण मी 40 इंचावरती लांबीला मार्किंग करून घेतली. आता जशी मार्किंग केली ना तशीच आपण इथे एक सरळ लाईन आहे ती ड्रॉ करून घेऊ आणि कटिंग करून घेऊया. म्हणजे अस्तर आणि मेन फॅब्रिक दोन्ही आपलं सोबतच कट झालेलं आहे. आणि इकडनं आपली साडीची फोल्ड घडी आहे ना ती पण आपण कट करून घेऊया, म्हणजे दोन्ही फॅब्रिक आहे ते सेपरेट होणार आहेत आपले. ठीक आहे. तर आता अस्तर आणि मेन फॅब्रिक दोन्ही सोबतच आहे. तर आता आपल्याला लांबीनुसार एक फोल्ड आहे ना ती करून घ्यायची. बघा जिकडनं 40 इंच लांबी आहे, थोडंफार मागे पुढे किंवा खालीवर पार्ट वाटत असेल तुम्हाला तर तो तुम्ही करेक्ट करून घेऊ शकता. आणि लांबीनुसार आपल्याला ही अशा पद्धतीने एक फोल्ड करून घ्यायची आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर पुन्हा एक रुंदीनुसार आपल्याला एक फोल्ड करून घ्यायची आहे, म्हणजे 4 फोल्डमध्ये आपली ही साडी फोल्ड आहे. तर फोल्ड घडी आहे इथे माझी 8.5 इंचाची, स्क्रीनवरती पण तुम्हाला माप दिलेलं आहे. आता जिकडनं बंद बाजू आहे तिकडनं मी 3 इंचावरती मार्क करत आहे आणि खाली आपण इथे 4.5 इंचावरती एक मार्क करून घेऊया. म्हणजे जसं गळ्याची मार्किंग करतो ना आपण सेम त्या टाईप. आणि इथे शोल्डरची मार्किंग समजा 1.5 इंच आणि इथे मुंडा 6 इंच, म्हणजे आपल्याला बनियन टाईप किंवा ब्लाऊज टाईपच हिचा जो शेप आहे तो कट करून घ्यायचा आणि इथे गोलाकार आहे तो आपल्याला देऊन घ्यायचा आहे. तर परत इथे तुम्हाला मापं लिहून दाखवलेले आहेत, प्लस स्क्रीनवरती पण दिलेले होते आणि व्हॉइसवर देऊन पण सांगितलेलं आहे. आता जशी मार्किंग केलेली आहे तशीच आपण याची कटिंग करून घेऊया. म्हणजे बघा दोन्ही पण फॅब्रिकची आपली सोबतच कटिंग झालेली आहे. आता यानंतर आपण ही जी घडी मारलेली होती ना ती आपण अशा पद्धतीने ओपन करून घेतली. त्यानंतर ही पण आपल्याला 2 पीस आहे ते अशा पद्धतीने सरळ करून घ्यायचे. हे 2 पीस दोन दोन पीस आहेत ना ते अशा पद्धतीने मी सरळ करून घेतले. ठीक आहे. आता यानंतर आपल्याला इथे इथे आणि इथे स्टिच करायचं आहे. इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने. त्या अगोदर मी इथे ना ठिकठिकाणी टाचणी लावून घेते, म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल.
तर बघा जशी आपण टाचणी लावून घेतली ना तशीच आपण मुंड्याच्या साईडने, गळ्याच्या साईडने आणि परत इकडच्या मुंड्याच्या साईडने असे तिन्ही बाजूने पक्की शिलाई आहे ती देऊन घेत आहोत, कारण की आपल्याला इकडनं पलटी मारून घ्यायचं आहे त्यासाठी. तर तिन्ही बाजूने मी या साईडने स्टिच करून घेतलं आणि थोडे थोडे छोटे छोटे कट पण आपल्याला इथे देऊन घ्यायचे आहेत, म्हणजे पलटी मारताना हा जो शेप आहे तो प्रॉपर यावा यासाठी राऊंडमध्ये आहे, त्यामुळे दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने इकडच्या साईडने स्टिच करून घेऊया. आणि टाचणी लावून घ्यायची मैत्रिणींनो, म्हणजे साडीचा कपडा सुळसुळा असतो ना, त्यामुळे शिलाई करायला अवघड वाटतं ना, मग तुम्ही अशी टाचणी लावली तर शिवताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि इकडनं पण आपण छोटे छोटे कट देऊन घेऊ, टाचणी लावलेली पण मी काढून टाकली. दोन्ही कडेकडे स्टिच करून झाल्याच्या नंतर आता बघा हा जो पार्ट आहे तो आपला ओपन आहे. ठीक आहे, हे दोन्ही पार्ट आहे इकडनं दोन्ही साईडने आपण ओपन ठेवले. आता इथून आपल्याला हा पलटी मारून घ्यायचा आहे या पद्धतीने आणि व्यवस्थित हा जो पार्ट आहे तो आपल्याला बाहेर काढून घ्यायचा आहे. बघा हा एकदम छोटा पार्ट आहे, हा तुम्ही एखाद्या पेनच्या मदतीने पण बाहेर काढून घेऊ शकता, कारण की बोटाने व्यवस्थित निघत नाही. तर मी इथे एक पेनाच्या मदतीने हा जो पार्ट आहे ना तो व्यवस्थित असा बाहेर काढून घेतलेला आहे, म्हणजे हा बेल्टचा पार्ट आहे आपला. ठीक आहे, या पद्धतीने इकडचा पण आणि ह्या साईडचा पण आपण व्यवस्थित असा बाहेर काढून घेऊ. तर अगदी सोपी आहे शिवायला, जास्त वेळ नाही लागत, कमी वेळामध्ये आणि झटपट शिवून तयार होणारी ही बॅग आहे किंवा पिशवी पण म्हणू शकता तुम्ही भाजीपाला वगैरे आणण्यासाठी शॉपिंग बॅग. इकडनं पण बघा आपण हा जो पार्ट आहे ना तो व्यवस्थित असा पेनाच्या मदतीने पूर्ण बाहेर काढून घ्यायचा आहे, कारण की छोटासाच पार्ट राहिलेला आहे त्यामुळे त्याला पेनची मदत लागते. ठीक आहे, तसेच मैत्रिणींनो तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघता ना ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा या पद्धतीने पार्ट बाहेर काढला तर यावरती आपल्याला पुन्हा दाबटीप देऊन घ्यायची आणि इकडचा पण हा जो पार्ट आहे तो आपल्याला व्यवस्थित असा बाहेर काढून घ्यायचा आणि दोन्ही साईडने आपल्याला याच्यावरती पुन्हा दाबटीप देऊन घ्यायची आहे, म्हणजे एकदम फिनिशिंग सहित आपली ही जी पिशवी आहे ती तयार होते आणि अस्तर लावल्यामुळे पण मजबूती येते तिच्यामध्ये. आता दुसऱ्या साईडने पण दाबटीप देऊन घेते या पद्धतीने. आता दोन्ही साईडने दाबटीप देऊन झाल्याच्या नंतर आपले हे जे दोन अस्तर आणि मेन फॅब्रिक आहेत ना हे पार्ट, हे कडेकडेने आपल्याला दोन्ही साईडने स्टिच करून घ्यायचे, कारण की याच्यावरती आपण स्टिचच नव्हतं केलं. तर अशा प्रकारे दोन्ही साईडने आपले ज्या कडा आहेत त्या स्टिच करून झाल्याच्या नंतर आता तुम्हाला रॉंग साईड राईट साईड बघून घ्यायची आहे कोणत्या साईडने ठेवायची आणि या पद्धतीने आपल्याला हे दिसणार आहे बघा हा जो शेप आहे तो. आता त्यानंतर हे जे दोन पार्ट आहेत ना ते आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे, म्हणजे दोन्ही जे एकाच बाजूचे जे पीस आहेत ना हे दोन्ही ते आपल्याला यावरती अशा पद्धतीने ठेवून स्टिच करायचे, म्हणजे दोन्ही पण बेल्ट एकाच बाजूचे आपण या पद्धतीने ठेवून स्टिच केलं. मी इथे खूप साऱ्या जास्तीच्या टिपा देऊन घेतलेल्या आहेत. ठीक आहे, या पद्धतीने.
आता दुसऱ्या साईडचा पण बेल्ट आहे तो आपल्याला जसा आपण हा स्टिच केला सेम त्याच पद्धतीने इकडचा पण शिलाई करून घ्यायचा आहे. आणि मशीन मागे पुढे करत खूप साऱ्या लॉकच्या टिपा दिल्या मी. अशा प्रकारे आपण हे दोन्ही जे पार्ट आहेत ना ते एकमेकांना स्टिच केले आता चालेल. आता तुम्हाला कोणती बाजू आतून बाहेरून ठेवायची त्या पद्धतीने तुम्ही यांचा शेप हे करू शकता. तर बघा मी या पद्धतीने ही आतली साईड ठेवणार आहे आणि ही बाहेरची बाजू ठेवणार आहे. तर हे दोन्ही बेल्ट आता आपल्याला एकावरती एक समोर ठेवून घ्यायचे आहे या पद्धतीने. आणि ह्या ज्या दोन कडा आहेत ते आपल्याला ॲज it is stitch करून घ्यायचे आहे. इकडची साईडची पण ही जी कडा आहे ती आपल्याला या पद्धतीने स्टिच करून घ्यायची आहे. तर बघा किती साधी आणि सोपी होती बघा शिवायला आणि जास्त वेळ पण नाही लागत आणि तुम्ही नक्की अशा पद्धतीची पिशवी आहे ती ट्राय करू शकता. आणि ही नंतर तुम्हाला दाखवते मी, हिची घडी पण एकदम छोटीशी होते, तुम्ही कोणत्याही पर्समध्ये ठेवू शकता आरामात. तर दोन्ही साईडने मी इथे कडेने स्टिच केलं आणि थोडंफार एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ना ते पण कट करून घेतलेले आहे. दोन्ही कडा आपल्या स्टिच झाले. आता त्यानंतर आपल्याला ही जी पिशवी आहे ती राईट साईडला टर्न करून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि बघा किती झटपट आपण अस्तर लावून भाजीपाल्यासाठी बनियन टाईप पिशवी आहे ती बनवून रेडी केलेली आहे. जास्त वेळ अजिबात लागत नाही, खूप कमी मिनिटामध्ये आणि कमी वेळेमध्ये आपली ही जी पिशवी आहे ना ती बनवून तयार होते. बघा खूप सुंदर मी तुम्हाला याची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. बघा या पद्धतीने आपली ही जी पिशवी आहे ती बनवून तयार झालेली आहे. बघा किती मोठ्या साईजमध्ये आहे. आणि तुम्ही अशीच एखाद्या पिशवीमध्ये तुम्हाला जेव्हा भाजीपाला वगैरे आणायचा असेल त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने एखाद्या पिशवीमध्ये अशी छोटीशी फोल्ड करून घडी ठेवू शकता. इतकी छोटी घडीची होते, तुम्ही एखाद्या पर्समध्ये पण ठेवली तरी चालेल. म्हणजे भरपूर आपल्या याच्यामध्ये भाजीपाला बसतो आणि एकदम छोटीशी घडी झालेली आहे. आणि इतक्या मोठ्या साईजमध्ये आपली ही जी पिशवी आहे ती बनवून तयार झाली. ती पण अस्तर लावून म्हणजे जराशी मजबूत होते. बिना अस्तरची पण तुम्ही बनवू शकता. जसं आपण इकडनं पलटी मारलं ना त्यापेक्षा तुम्ही बिना अस्तरचीही बनवू शकता. पण अस्तरची कशी जास्त दिवस टिकते आणि थोडीशी जाडजूड आणि मजबूत होते. आणि आतमधला स्पेस पण बघा एवढा मोठा असा स्पेस आहे आतमध्ये, खूप मोठा असा स्पेस आहे. तर मैत्रिणींनो कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही आयडिया ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.